त्याचं नियंत्रण अडचणींवरती आहे, त्याचं नियंत्रण आजारांवरती आहे आणि त्याचं नियंत्रण हे मरणावरती सुद्धा आहे. हालेलुया. मरणावरती सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताचं नियंत्रण आहे. ज्या प्रकारे आम्ही पवित्र शास्त्रामध्ये पाहतो की याईराची कन्या त्याने जिवंत केली, प्रभू येशू ख्रिस्ताने विधवेचा मुलगा सुद्धा जिवंत केला आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताने प्रियांनो मेलेला लाजर जो, त्याला किती दिवस झाले होते? 4 दिवसाच्या मेलेल्या व्यक्ती म्हणजे लाजराला प्रभू येशू ख्रिस्ताने जिवंत केलं. प्रियांनो, अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्ताचं जिवंत देवाचं नियंत्रण या सर्व आपत्तीवरती, आजारावरती, समस्यावरती, मरणावरती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक गोष्टीवरती प्रभू येशू ख्रिस्ताचं नियंत्रण कायम आहे. ते नियंत्रण आज सुद्धा आहे. हालेलुया. ते नियंत्रण संपलेलं नाही, ते नियंत्रण आज सुद्धा आहे. म्हणून आम्हाला वाटत असेल की प्रभू येशू ख्रिस्ताचं नियंत्रण आमच्या जीवनामध्ये नाही का? त्याचं नियंत्रण आमच्या जीवनावरती सुद्धा येईल, पण आम्हाला पूर्णपणे त्याला समर्पित होणं, सरेंडर होणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आमच्या जीवनावरती सुद्धा प्रत्येक गोष्टीचं नियंत्रण तो नक्की करेल. हालेलुया. सो त्याच प्रकारे आम्ही पाहतो की तो जो येणारा होता तो येशू ख्रिस्ताचा आहे की त्याला वधस्तंभावरती देण्यात आलं, तो वधस्तंभावरती. आम्ही वचन वाचलं यशया 53 वचन 4 ते 7 मध्ये, त्या ठिकाणी वचन आम्हाला सांगतं की खरोखर त्याने आपले सर्वांचे व्याधी स्वतःवरती त्याने घेतले, आमच्या प्रत्येकांचा दंड त्याने स्वतःवरती घेतला. आणि वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की आम्ही प्रत्येक जण मेंढराप्रमाणे आम्ही बहकून गेलो होतो, पण आमच्यासाठी प्रियांनो एक योग्य मेंढपाळ प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये पाठवण्यात आला की तो मेंढपाळ आम्हाला मार्ग दाखवेल की आम्हाला कोणत्या मार्गाने जायला पाहिजे. जर मार्गदर्शक नसेल तर आम्हाला मार्ग समजेल का? मुळीच नाही समजणार. म्हणून मार्गदर्शकाची गरज आम्हाला प्रत्येकांना होती. आणि आमचा मार्गदर्शक कोण आहे? आमचा मेंढपाळ कोण आहे? येशू. Hallelujah, hallelujah. आमच्या प्रत्येकांचा मार्गदर्शक प्रभू येशू ख्रिस्त आहे. आमच्या प्रत्येकांचा उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं दुःख यशयाच्या ग्रंथामध्ये अध्याय 53 वचन 1 ते पुढे दिलेलं आहे. पण प्रियांनो, यशया 53 वचन 4 ते 7 मध्ये या गोष्टी नमूद केलेल्या आहे की त्याचं दुःख तो कसा सहन करणार आहे. त्याच प्रकारे प्रियांनो त्याने दिलेली किंमत, की ज्याने वधस्तंभावरती कोणती किंमत दिली. पहिले पेत्र पहिला अध्याय वचन 18 आणि 19. First Peter chapter 1 verse 18 to 19. पहिले पेत्र पहिला अध्याय वचन 18 आणि 19. Jesus fast. Yes.
कारण वाडवडिलाच्या परंपरेने चालत आलेल्या तुमच्या निरर्थक वागणुकीपासून सोने रुपे अशा नाशवंत वस्तूंनी नव्हे, तर निष्कलंक व निर्दोष कोकरा असा जो ख्रिस्त, त्याच्या मौल्यवान रक्ताने तुम्ही मुक्त झाला आहात.
हालेलुया. आम्ही प्रत्येक जण निष्कलंक व निर्दोष कोकऱ्याच्या रक्ताच्या द्वारे, आम्ही सर्वजण म्हणूया निष्कलंक व निर्दोष कोकरा.
येशू ख्रिस्त त्याच्या मूल्यवान रक्ताने मी मुक्त झालो आहे. मी पापापासून मुक्त झालो आहे. मला येशूच्या रक्ताने तारण प्राप्त करून दिलेलं आहे. हालेलुया. सो प्रियांनो, त्याने दिलेली जी किंमत आहे, जी वधस्तंभावरती दिली, या वचनामध्ये ही गोष्ट नमूद केलेली आहे. प्रगटीकरण 5 अध्याय वचन 9 मध्ये एक गोष्ट नमूद केलेली आहे. Revelation chapter 5 verse 9 या ठिकाणी वचन काय सांगतं? प्रगटीकरण 5 वचन 9.
ते नवे गीत गाऊन म्हणतात, तू गुंडाळी घ्यावयास व तिचे शिक्के फोडावयास योग्य आहेस, कारण तू वधीला गेला होतास आणि तू आपल्या रक्ताने सर्व वंश, निरनिराळे भाषा बोलणारे लोक व राष्ट्र ह्यामधून आपल्या देवासाठी विकत घेतले आहे.
हालेलुया. या ठिकाणी प्रियांनो, प्रगटीकरणाच्या या पुस्तकामध्ये जी गोष्ट नमूद केलेली आहे, आम्हाला प्रत्येकांना याची स्पष्टता देत आहे की आमच्या प्रत्येकांसाठी प्रियांनो, जो वधीला गेलेला तो प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या रक्ताच्या द्वारे प्रियांनो सर्व वंश, निरनिराळ्या भाषा बोलणारे लोक व राष्ट्र यामधून आमच्या देवासाठी विकत घेतलेले आहे. आम्ही प्रत्येकजण विकत घेतलेले लोक आहोत. हालेलुया. आमच्यासाठी एक विशेष किंमत देण्यात आली. ती किंमत या स्वरूपाने देण्यात आली की ती किंमत कोणीही देऊ शकत नव्हतं. ती किंमत प्रियांनो बहुमूल्य किंमत देणं गरजेची होती की त्याचं मूल्य कशाने ठरल्या जाणार नाही अशा किमतीला देणं गरजेचं होतं. हालेलुया. सो एक वस्तू विकत घ्यायला एक किंमत द्यावी लागते, बरोबर? पण अनेक वस्तू विकत घ्यायला सुद्धा त्या स्वरूपाची किंमत द्यावी लागते, बरोबर? पण प्रियांनो, विचार आणि या प्रकारे आम्ही आमच्या डोळ्यासमोर आणू शकतो ह्या गोष्टी की जगातल्या सर्व लोकांना विकत घेण्यासाठी एक किंमत देणं गरजेची होती की ती किंमत कशानेही मोजल्या जाऊ शकत नाही. ती किंमत होती केवळ परमेश्वराच्या एकुलत्या एका पुत्राच्या रक्ताची किंमत. हालेलुया. की ती किंमत आम्हाला त्या वचनामध्ये लक्षात येईल की वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की त्याचं जे रक्त आहे प्रियांनो, ते रक्त इतकं बहुमूल्य होतं की त्या रक्ताची किंमत किंवा त्याचं जे बलिदान आहे ते बलिदान कशानेही मोजलं जाऊ शकत नाही, ते कशाने फिटल्या जाऊ शकत नाही. परमेश्वराने आपल्या एकुलत्या एका पुत्राला या जगामध्ये पाठवलं, त्याला वधस्तंभावरती दिलं, त्याला इतकं त्याचे हाल हाल केले प्रियांनो की त्या स्वरूपाचे हाल हाल कोणाचे करण्यात आले नव्हते. त्याला जे 39 फटके मारण्यात आले, वचन आम्हाला सांगतं की त्याची जी पाठ आहे ती नांगरलेल्या भूमीसारखी, त्या जमिनीसारखी झाली होती. त्याच्या तोंडावरती लोक थुंकत होते, लोक त्याला शिव्या शाप देत होते, अनेक जण त्याचे छळ करत होते, त्याची निंदा करत होते, अनेक जण शिव्या शाप देत होते. प्रियानो, त्या वेळामध्ये त्याला वधस्तंभावरती देण्यात आलं, त्याच्या हातापायामध्ये खिळे ठोकण्यात आले, त्याच्या डोक्यावरती प्रियानो काट्याचा मुकुट ठेवण्यात आला, त्याला इतकं भयंकर अपमानित करण्यात आलं, इतकं छळण्यात आलं की त्या प्रकारचा छळ कोणाचाही करण्यात आला नाही. आणि प्रियानो, या सर्व गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताने तुम्हाला आणि मला मुक्तता देण्यासाठी, तुम्हाला आणि मला सन्मान देण्यासाठी, तुम्हाला आणि मला तारण देण्यासाठी या सर्व गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरती सहन केल्या. सो त्याने दिलेली किंमत ही कशाने मोजल्या जाऊ शकत नाही की जो येणार होता तो हाच आहे. हालेलुया. रोमकरासपत्र की त्याने आम्हाला प्रत्येकांना दिलेलं अभिवचन काय आहे? रोमकरासपत्र अध्याय 5 वचन 6 ते 9.
आपण दुर्बळ असतानाच ख्रिस्त सुवेळी अभक्तासाठी मरण पावला. नीतिमान मनुष्यासाठी कोणी मरणारा विरळा. चांगल्या मनुष्यासाठी मरण्यास कदाचित कोणी धाडस करील, परंतु देव आपल्यावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला, तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरवण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत.
हालेलुया. त्याने आम्हाला दिलेलं अभिवचन, तो वधस्तंभावरती खिळला गेला आणि त्याने आम्हाला काय अभिवचन दिलं? या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की आम्ही प्रत्येकजण पापासाठी प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरती मारण्यात आला. परमेश्वर आमच्यावरती किती प्रेम करतो, एखादा व्यक्ती आमच्यावरती किती प्रेम करतो हे केव्हा स्पष्ट होतं? ज्यावेळेस प्रियांनो आमच्यासाठी एखाद्या दुःखामध्ये असेल, कष्टामध्ये असेल, समस्यामध्ये तो आमच्यासाठी धावून येतो, त्यावेळेस आम्हाला लक्षात येतं की हा आमच्यावरती प्रेम करतो, याला माझी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. सो परमेश्वर आमच्यावरती इतकं प्रेम करतो की त्या परमेश्वराने ते प्रेम स्पष्ट करण्यासाठी त्याच्या एकुलत्या एका पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती अर्पिलं की त्याने त्याच्या रक्ताच्या द्वारे स्पष्ट केलं की तो आमच्यावरती किती प्रेम करतो. परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला, तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. हे अभिवचन आम्हाला त्याने दिलेलं आहे. आम्ही आता नीतिमान ठरवण्यात आलेलो आहोत.
Hallelujah. We are righteous in Jesus Christ. आम्ही येशू ख्रिस्तामध्ये आम्ही नीतिमान आहोत. येशू ख्रिस्ताच्या रक्ताच्या द्वारे आम्ही प्रत्येक जण नीतिमान गणण्यात आलेलो आहोत. आमच्यासाठी बहुमूल्य आणि पवित्र असं रक्त त्या वधस्तंभावरती वाहण्यात आलं आणि त्याने आम्हाला अभिवचन दिलं की माझ्या रक्ताच्या द्वारे तुम्ही नीतिमान ठरवण्यात आलेला आहात. हालेलुया. आम्हाला येशू ख्रिस्ताचं रक्त शुद्ध करतं, आम्हाला पवित्र करतं, आम्हाला शुद्ध करतं आणि आम्हाला प्रत्येकांना नीतिमान ठरवितं. दुसरं कोणतंही रक्त या जगामध्ये नाही की जे आम्हाला शुद्ध करेल, पवित्र करेल. सो जो येणार होता तोच वधस्तंभावरती खेळण्यात आला होता, तो हाच आहे. जो येणार होता की तो हाच आहे की त्याच्या डोक्यावरती मुकुट ठेवण्यात आलेला आहे. एक वचन आम्ही वाचूया. त्याचे पुनरुत्थानाबद्दल वचन काय सांगतं? मत्तय 28 वचन 1 ते 6 या ठिकाणामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्त जो मारला गेला आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल सांगण्यात आलं होतं की तो प्रभू येशू ख्रिस्त मरणावरती विजयी होईल. प्रभू येशू ख्रिस्त मारला गेला असता, त्याने इतक्या दुःखाला, इतक्या कष्टाला त्याने सहन केलं असतं आणि फक्त तो मेला असता आणि तो जिवंत झाला नसता तर ही गोष्ट सामान्य राहिली असती, बरोबर? पण असामान्य कोणती गोष्ट घडली माहिती आहे? ही असामान्य गोष्ट या वचनामध्ये देण्यात आली. वचन आम्ही वाचूयात. Matthew chapter 28 verse 1 to 6.
शब्बाथानंतर आठवड्याचा पहिला दिवस उजाडताच मगदलिया मरिया व दुसरी मरिया ह्या कबर पहावयास आल्या. तेव्हा पहा, मोठा भूमिकंप झाला, कारण प्रभूचा दूत स्वर्गातून उतरला. त्याने येऊन धोंड एकीकडे लोटली आणि तीवर तो बसला. त्याचे रूप विजेसारखे होते व त्याचे वस्त्र बर्फासारखे शुभ्र होते. त्याच्या भयाने पहारेकरी थरथर कापले व मृतप्राय झाले. देवदूताने त्या स्त्रियास म्हटले, तुम्ही भिवू नका. वधस्तंभावर खिळलेला येशूचा शोध तुम्ही करीत आहात हे मला ठाऊक आहे. तो येथे नाही, कारण त्याने सांगितल्याप्रमाणे तो उठला आहे. या तो निजला होता ते हे स्थळ पहा.
हालेलुया. सो देवदूताने या गोष्टीची साक्ष दिली. त्या स्त्रियांना काय सांगितलं की त्याने सांगितल्यानुसार तो उठला आहे, या तो निजला होता ते हे स्थळ पहा. सो प्रियांनो, आज सुद्धा अनेक लोक मरण पावतात, त्यांची कबर रिकामी राहते का? रिकामी राहते का? पण प्रियांनो, माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताची कबर रिकामी आहे. हालेलुया. केवळ आणि केवळ आणि केवळ येशूची कबर रिकामी आहे. त्याने सांगितलं होतं मी मरणातून जिवंत होईल आणि तो प्रभू येशू ख्रिस्त मरणातून जिवंत झाला आहे. जो मेला होता तो उठविला गेला आहे. My Jesus is alive. माझा येशू ख्रिस्त जिवंत आहे, तो पुनरुत्थित देव आहे.
त्याने सांगितलं आणि त्यानुसार तो जिवंत झाला. सो प्रियांनो, जो येणार होता तो हाच आहे. त्याच प्रकारे इब्री लोकांस पत्र अध्याय 7 आणि वचन 25 काय सांगतं? Hebrew chapter 7 verse 25, इब्री 7:25 या ठिकाणी वचनामध्ये आम्हाला एक गोष्ट लक्षात येईल, वाचूयात.
ह्यामुळे ह्याच्याद्वारे देवाजवळ जाणाऱ्यांना पूर्णपणे तारण्यास हा समर्थ आहे, कारण त्यांच्यासाठी मध्यस्थी करणारा हा सर्वदा जिवंत आहे.
हा, हालेलुया. तो परमेश्वर पित्याकडे मध्यस्थ करण्यासाठी तो समर्थ आहे. तो मेला असता तर यामध्ये कोणती गोष्ट विशेष नसती, कारण सामान्यरित्या सर्व मनुष्य जगामध्ये जन्माला येतात आणि ते मरण पावतात, त्यामध्ये विशेष काही नाही. प्रत्येक व्यक्ती येतो आणि जगामध्ये तो मरण पावतो. पण प्रभू येशू ख्रिस्ता संदर्भात एक असामान्य घटना आणि गोष्ट घडलेली आहे. तो या जगामध्ये आला, तो मारला गेला, पण तिसऱ्या दिवशी जिवंत करण्यात आला आणि तोच परमेश्वर पित्याकडे तो मध्यस्थी करत आहे, कारण तो मध्यस्थी करण्यासाठी समर्थ आहे, कारण तो मरणावरती विजयी झाला आहे. हालेलुया. तो मरणावरती विजयी झालेला आहे आणि तो समर्थ आहे परमेश्वर पित्याकडे मध्यस्थी करण्यासाठी. आणि आणखी वचन आम्ही पाहूया, एक वचन की तो परत येईल या संदर्भात वचन देण्यात आलेलं आहे. योहान कृत वर्तमान याचा अध्याय 14 आणि वचन 1 ते 3, John chapter 14 verse 1 to 3 या ठिकाणी वचनामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की मी जातो आणि तुमच्यासाठी जागा तयार करतो. वचन आम्ही वाचूया. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसल्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करायला जातो आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हाला आपल्या जवळ घेईल, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्हीही असावे. किती मोठी ती धन्यता आमच्यासाठी असेल. स्वर्ग आमच्यासाठी मोठा नाहीये, स्वर्ग आमच्यासाठी विशेष नाही, तर आमच्यासाठी आमचा प्रभू विशेष आहे. हालेलुया. आमचा प्रभू आमच्यासाठी विशेष आहे. हालेलुया. स्वर्गामध्ये ज्या वाटा आहेत या संदर्भात प्रियानो प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की ज्या वाटा आहेत त्या सोन्याच्या आहेत. हालेलुया. जे वेगवेगळ्या प्रकारचे रत्न आहेत प्रियानो, त्या रत्नांचं त्या ठिकाणी प्रियानो संपूर्ण ठिकाणामध्ये ते रत्न घडलेले आहेत. पण प्रियानो, पवित्र शास्त्र जरी स्वर्गाची महती, स्वर्गाचं वैशिष्ट्य जरी नमूद करत असेल, पण प्रियानो प्रभू त्या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त, त्या ठिकाणी परमेश्वर पिता आहे. प्रियानो, तीच गोष्ट आमच्यासाठी जास्त महत्वाची आहे, विशेष आहे.
हालेलुया. कारण आम्ही प्रभूच्या जवळ असणार आहोत. हालेलुया. आमच्यासाठी स्वर्ग महत्वाचा नाही, तर प्रभू येशू जिवंत परमेश्वर आमच्यासाठी जास्त महत्वाचा आहे. आम्ही त्याच्या सानिध्यतेमध्ये असणं हीच गोष्ट जास्त महत्वाची आहे. त्याच्या जवळ असणं ती गोष्ट आमच्यासाठी जास्त महत्वाची आहे. आणि त्याने म्हणलं की मी जातो आणि तुमच्यासाठी जागा तयार करतो. पित्याकडे पुष्कळ जागा आहे. किती जागा आहे? किती जागा आहे? अनेक वेळेस अनेक जणांना प्रश्न वेगवेगळा पडतो. 1,44,000. हालेलुया. हा प्रश्न बऱ्याच जणांचा पडलेला आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. प्रगटीकरणाच्या पुस्तकामध्ये ही संख्या देण्यात आलेली आहे, तो भाग वेगळा आहे. पण प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की माझ्या पित्याकडे पुष्कळ जागा आहे. सो पुष्कळ जर जागा आहे तर पुष्कळ लोकांनी तयार होणं सुद्धा गरजेचं आहे. हालेलुया. तिथं अडचण होणार नाहीये. हालेलुया. जशी या ठिकाणी अडचण होती त्या ठिकाणी अडचण होईल का? पुष्कळ जागा आहे आणि पुष्कळ लोकांना त्याला आपल्या बरोबर घेऊन जाण्याची त्याची इच्छा सुद्धा आहे. त्या पुष्कळांमध्ये प्रभूची इच्छा आहे की पुष्कळ जागेमध्ये तुम्ही असावं. पण पुष्कळांना जरी त्याला घेऊन जाण्याची इच्छा असली, पण पुष्कळांमध्ये आमची गणता होता कामा नये. आमची गणना, आमची गिनती ही थोडक्यांमध्ये होणं फार गरजेचे आहे. Hallelujah, hallelujah. कारण थोडक्यांना प्रियानो विशेष जागा प्राप्त होणार आहे आणि पुष्कळांना सामान्य जागा मिळणार आहे. स्तर असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक स्तर आहे. आम्ही जर स्टेडियममध्ये गेलो तर प्रियानो स्टेडियममध्ये सुद्धा एक स्तर आहे, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, बरोबर? आणि त्या अगोदर VIP असते. हालेलुया, बरोबर? फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि त्या अगोदर VIP असते. कोणत्या ठिकाणी बसायला आवडेल? पण VIP जर आमची इच्छा आहे तर VIP सारखं आम्हाला काम करावं लागेल. ते स्थान असंच मिळत नाही, राईट? फर्स्ट क्लासमध्ये बसण्याची जर इच्छा असेल तर त्या स्वरूपाने काम करावं लागेल, त्यावेळेस ते स्थान मिळेल. आमची इच्छा आहे की VIPचं स्थान आम्हाला मिळावं, पण त्यासाठी आम्हाला रक्त सांडावं लागेल. तसं नाही मिळणार. हालेलुया. जे रक्तसाक्षी आहे त्यांचं ते स्थान आहे आणि ती धन्यता त्या लोकांना आहे की ज्यांचं रक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या कार्यासाठी सांडलं जात आहे. हालेलुया. सो प्रभू जर तुमची निवड आणि तुमचं पाचरण त्या कार्यासाठी असेल तर नक्की ती गोष्ट सुद्धा घडेल. पण प्रभूच्या कार्यासाठी प्रियांनो, अशा प्रकारच्या कार्याला करण्यासाठी प्रियांनो फार हिंमत लागते. हालेलुया. संकट येतात, दुःख येतात, आजार येतात, त्यावेळेस आम्ही विश्वासाचं एक पाऊल जे पुढे टाकायला पाहिजे त्यावेळेस आमचं पाऊल रिव्हर्स गिअरमध्ये टाकतो. हालेलुया. आणि कसं आम्हाला VIP chair मिळेल, VIP स्थान कसं मिळेल? शक्य नाही आहे. ठीक आहे, VIP नाही, कमीत कमी फर्स्ट क्लासमध्ये तरी मिळावं, सेकंड क्लास, कमीत कमी थर्ड क्लास तरी एक स्थान मिळणं फार गरजेचं आहे. जर ते स्थान मिळालं नाही तर पियानो फार भयंकर गोष्ट आहे. जर या तिन्ही स्थानापैकी, चारही स्थानापैकी जर एक स्थान जरी मिळालं नाही तर बाकीचं एकच स्थान आहे, फक्त नरकाचं स्थान आहे, अग्नीचं स्थान आहे. आणि हे फार भयंकर आहे. कष्ट करणं गरजेचं आहे. कष्ट जगिक कष्टाबद्दल नाही सांगितलं, आत्मिक कष्ट आम्हाला करावं लागेल, आत्मिक हाल अपेष्टा मला सहन करावं लागेल, आत्मिक दुःख आम्हाला सहन करावं लागेल. आणि प्रियांनो यासाठी आम्हाला झटावं लागेल. कुठली गोष्ट ॲटोमॅटिकली आणि सहज मुळीच मिळणार नाहीये. वचन सांगतं, स्पष्टतेने सांगतं, अगोदर त्याचं राज्य व त्याचं नीतिमत्व मिळवण्यासाठी काय करा, काय करा. Okay, hallelujah. आम्हाला वचन फार सुंदर माहिती आहे, चांगल्या प्रकारे आमचं वचन पाठ झालंय, पण प्रियांनो त्या प्रकारे आम्ही झटायला तयार आहोत का? बोले येशू मसीह की. आम्ही झटतो का? आम्हाला इच्छा आहे की आम्हाला VIP chair मिळावी, आम्हाला इच्छा आहे की फर्स्ट क्लासमध्ये आम्हाला मिळावं, आम्हाला इच्छा आहे की सेकंड क्लास तरी मिळावं, आम्हाला इच्छा आहे की थर्ड क्लासमध्ये तरी मिळावं, पण त्यातून एक तरी स्थान आम्हाला मिळालंच पाहिजे. जर यातून एक जरी स्थान आम्हाला मिळालं नाही तर एकच स्थान आहे, ते फक्त नरकाचं स्थान आहे. आणि त्या स्थानामध्ये पियानो कायम अग्नी आहे, अग्नी आहे आणि अग्नी आहे. कोणाला जायला आवडेल? कोणालाच नाही आवडणार. जर आवडणार नाही तर आजपासून झटायला सुरुवात करा. आजपासनं त्या सैतानाबरोबर लढायला सुरुवात करा. आजपासनं प्रभूचं काम करायला सुरुवात करा, कारण प्रभू त्याच लोकांना आपल्या बरोबर घेऊन जाणार आहे. भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीविषयी विश्वासू राहिलास, ये माझ्या आनंदामध्ये सहभागी हो, मी तुझी पुष्कळांवरती नेमणूक करतो. की जो झटतो, जो आपलं रक्त सांडतो, जो कष्ट करतो, अशा चालू यांना, अशाच विश्वासणाऱ्यांना प्रभू आपल्या बरोबर घेऊन जाणार आहे. हालेलुया. आळशी दासाला तो आपल्या बरोबर घेऊन जाणार नाही.
आळशी अनुयायांना तो आपल्या बरोबर घेऊन जाणार नाही. ज्याला आळस आहे, ज्याला कष्ट करायला नको, अशा कष्ट न करणाऱ्या दासांना तो आपल्या बरोबर मुळीच घेऊन जाणार नाही. वचन सांगतं, जे त्याच्याकडे आहे ते सुद्धा त्याच्याकडून हिरावून घेतल्या जाईल आणि ज्याच्याकडे पुष्कळ आहे त्याला ते दिल्या जाईल. बोलू येशू मसीह की. म्हणून आज आमच्याकडे किती गिफ्ट आहे, आज आमच्याकडे किती ज्ञान आहे, आज आमच्याकडे किती परमेश्वराने त्याचं सामर्थ्य दिलेलं आहे, ते आम्ही आमच्या जीवनामध्ये युटिलाइज करणं, ते आम्ही कार्यरत करणं आणि ते प्रभूच्या कार्यासाठी वापरात आणणं गरजेचं आहे. नाही तर ते तुमच्याकडनं हिरावून घेतल्या जाईल. बी अलर्ट, जागृत असा, तयार असा. आज जर काम नाही करणार then ही संधी कधीच मिळणार नाहीये. आज संधी आहे, आज वेळ आहे. जा आणि सुवार्तेची घोषणा करा, जा आणि लोकांना प्रभूच्या नावाची घोषणा करा की प्रभू लवकर येणार आहे, त्याच्या निवडलेल्या लोकांना तो आपल्या बरोबर घेऊन जाण्यासाठी. सर्वांना तो आपल्या बरोबर नाही नेणार. या गलतफहमीमध्ये, या चुकीच्या धारणेमध्ये कधीच राहू नका की प्रभूला त्याच्या सर्व लोकांची गरज आहे, निवडलेल्या लोकांची गरज आहे. हालेलुया. सर्वांना प्रियांनो त्या लग्नामध्ये आमंत्रित केल्या जाणार नाही की ज्या ठिकाणामध्ये प्रियांनो ते लग्न होणार आहे. मंडळी ही वधू आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त हा वर आहे आणि त्या ठिकाणामध्ये प्रियांनो सर्वांना आमंत्रण नाहीये. एखादा VIP जर एखादा लग्न सोहळा असेल, विवाह सोहळा असेल तर त्या ठिकाणी सर्वजण जाऊ शकतात का? ज्याच्याकडे ते कार्ड आहे, यस, ज्याच्याकडे ते कार्ड आहे तोच व्यक्ती, जो आमंत्रित आहे तोच व्यक्ती त्या लग्नामध्ये जाऊ शकतो. सगळेच सगळे नाही जाऊ शकत. सो आमच्याकडे ते कार्ड मिळाले का आम्हाला? ते कार्ड प्राप्त करून घेण्यासाठी आम्हाला त्या प्रकारचे कष्ट करावे लागेल, आम्हाला ते प्रूव्ह करावं लागेल, येस मी त्या योग्यतेचा आहे. हालेलुया. जर ती योग्यता मी स्पष्ट केली नाही, दाखवली नाही, तर प्रियानो ते कार्ड आम्हाला मिळणार नाही. आपल्या शेजारच्या व्यक्तीला मिळेल. हालेलुया. त्याला मिळेल की तू योग्यतेचा आहे, ये माझ्या आनंदामध्ये सहभागी हो. प्रियांनो, हे वाक्य आमच्या प्रत्येकांना स्वतःला प्रभूने म्हणावं यासाठी आम्हाला कष्ट करावेच लागतील, झटावंच लागेल, आम्हाला दुःख सहन करावं लागेल, आम्हाला अपमान, निंदा, छळ या गोष्टीला सामोरं जावं लागेल. आमची झोप आम्हाला सोडावी लागेल, आमचं टाइम मॅनेजमेंट आम्हाला स्वतःला करावं लागेल. लोक आमच्याकडे स्वतःहून येणार नाही, आम्हाला लोकांकडे जावं लागेल. बोले येशू मसीह की.
त्यानंतर शेवटला एक वचन आहे, फार महत्वाचं आहे की त्याच्या राज्यासंदर्भात एक गोष्ट सांगितलेली आहे. इब्री 8 आणि वचन 1, Hebrew chapter 8 verse 1, इब्री 8 आणि वचन 1 मध्ये,
सांगण्याचा मुख्य मुद्दा हा आहे की स्वर्गामध्ये राजवैभवाच्या सिंहासनाच्या उजवीकडे बसलेला असा प्रमुख याजक आपल्याला आहे.
हालेलुया. त्याचं राज्य की ज्याच्या डोक्यावरती मुकुट ठेवलेला आहे तो कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या संदर्भात हे वचन देण्यात आलेलं आहे की सांगण्याचा मुख्य मुद्दा हा की जो स्वर्गामध्ये होता तो आमच्यासाठी या भूतलावरती आला आणि त्याने आमच्यासाठी त्याचं रक्त सांडलं, त्याने आम्हाला त्या रक्ताच्याद्वारे त्याने विकत घेतलं. आता तो स्वर्गामध्ये घेण्यात आलेला आहे. आता पुन्हा तो त्याच्या निवडलेल्या लोकांना घेऊन जाणार आहे ज्यांच्यावरती त्याचं पवित्र रक्त लावलेलं आहे. हालेलुया. रक्त ज्यांच्यावरती प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त लावलेलं आहे त्यांनाच तो आपल्या बरोबर घेऊन जाणार आहे. आणि तुमच्याद्वारे येशू ख्रिस्ताचं रक्त जर दुसऱ्यांवरती लावलं जातं प्रियांनो, तुम्हाला मोठा रिवॉर्ड आहे. हालेलुया. कारण आम्ही पवित्र शास्त्रामध्ये पाहतो की ज्यावेळेस सर्व इस्रायल लोक मिस्रामध्ये होते आणि मिस्रामध्ये असताना प्रियांनो ज्या घराच्या कपाळपट्ट्यांवरती आणि बाह्यांवरती प्रियांनो त्या कोकऱ्याचं रक्त लावलेलं होतं, अशाच घरांना प्रियांनो त्या मरणाच्या दूताने प्रियांनो ते ओलांडून गेले आणि बाकीच्या घरातील प्रथम पुत्र प्रथम वत्स प्रियांनो मारून टाकण्यात आले. प्रियांनो त्या वचनाची पूर्तता नवीन करारामध्ये आहे की ज्या व्यक्तीवरती प्रभू येशू ख्रिस्ताचं रक्त आहे तोच व्यक्ती वाचवल्या जाणार आहे आणि बाकीचे नरकाच्या अग्नीमध्ये टाकल्या जाणार आहे. त्या ठिकाणी कायमचं रडणं, दात खाणं, किळसणं, ओरडणं त्या ठिकाणी आहे. कायम स्वरूपाच्या वेदना आहे. आणि जर आम्हाला वाटतं की त्या ठिकाणामध्ये आम्हाला त्या वेदना होता कामा नये, प्रभूचा मार्ग धरा, प्रभूच्या मार्गाने चाला, प्रभूची इच्छा आणि योजना आपल्या जीवनामध्ये सिद्धीस न्या, प्रभूच्या योजना आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण करत परमेश्वर पित्याच्या योजनेला आपण सफल करण्यासाठी आम्ही झटणं, प्रयत्न करणं आणि त्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. एक वचन आम्ही वाचूया, प्रगटीकरण 19 आणि वचन 16 मध्ये, Revelation chapter 19 verse 16.
त्याच्या वस्त्रावर व त्याच्या मांडीवर राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू हे नाव लिहिलेले आहे.
हालेलुया. काय लिहिलेले प्रभू येशू ख्रिस्ताच्या वस्त्रावरती? वचन आम्हाला सांगतं की त्याच्या वस्त्रावर व त्याच्या मांडीवर राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू हे नाव लिहिलेलं आहे. आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या सानिध्यतेमध्ये आम्ही असणार आहोत.
जर आम्ही त्या प्रभूसाठी सिद्ध आहोत, आम्ही तयार आहोत, आम्ही जर प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेल्या सर्व वचनानुसार आम्ही आमचं जीवन सिद्ध करत आहोत, तयार करत आहोत, आत्मिकरित्या आम्ही जर सिद्ध होत आहोत तरच आम्ही त्या प्रभूचं वैभव त्या स्वर्गामध्ये आम्ही पाहणार आहोत. आणि प्रभूची स्तुती, त्याची आराधना नित्य नित्य आणि नित्य त्याची आराधना आम्ही त्या स्वर्गामध्ये करणार आहोत. आम्ही तयार आहोत का? की जो येणार होता तो हाच आहे. याची प्रचिती, याची शाश्वती या वचनामध्ये प्रभूच्या वचनातून आज आम्हाला मिळालेली आहे की योहानाने केलेली शंका आणि याच्या प्रश्नाचं उत्तर प्रियांनो या वचनातून आम्हाला मिळालं की त्याची उपस्थिती उत्पत्तीच्या वेळामध्ये होती, त्याची उपस्थिती प्रियांनो तो स्वतः गवाडीमध्ये आला, त्याची उपस्थिती की तो सर्व गोष्टीवरती नियंत्रण करणारा आहे, की तोच प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरती देण्यात आला, तोच प्रभू येशू ख्रिस्त की ज्याच्या डोक्यावरती प्रियांनो मुकुट ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्या वस्त्रावरती लिहिलेलं आहे राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू हे नाव लिहिलेलं आहे. आणि ते पाहण्याची संधी प्रियांनो त्याच लोकांना मिळणार आहे की जे त्याच्यासाठी झटतील, कष्ट करतील, त्याला मिळवण्याचा प्रयत्न करतील, त्यांनाच ते वैभव पाहण्याची प्रभू त्यांना संधी प्राप्त करून देणार आहे की जो येणार होता तो हाच आहे, येशू ख्रिस्त आहे. बोले येशू मसीह की, येशू मसीह की, येशू मसीह की. याला जोरदार टाळ्या प्रभूच्या गौरवासाठी. प्रभू आम्हाला प्रत्येकांना त्याच्या वचनाच्या द्वारे, त्याच्या सामर्थ्याच्या द्वारे आम्हाला प्रत्येकांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन. God bless you.